लका कवार गाडी यायची आणि कवा आपण गोव्याला जायचो? काय त्याच्या आईला लका, मला तर लय ध्यान झालंय लका गोव्याचं, कधी जायला असं झालंय. काय त्याच्या आईला अवघडच झाले लका. अरे लका फोन कर त्या गाडीवाल्याला. अरे येईल गाडी, आली आली गाडी, चला. ए चला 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 बसा. ए दिलबा तू बस. अरे बस की दिलबा, ए दिलबा तू बस पहिल्यांदा. राजा तू बस बस. ए बोऱ्या तू शेवट बस, तुला गाडी लागती. हा चला. काय त्याच्या आईला, अरे मसन वाटत आणलंय का गोव्याला आणलंय? अरे गोवा काय बंद आहे का काय? ए गोवा बंद नसतो. अरे मग कसं काहीच नाही अजून, दारू नाही, बाया नाहीत. अरे लगे लगे असतं वय काय त्याच्या आईला का ह्यांना न्यावं का नाही कुठं? काय त्याच्या आईला हे पोरं बी का नाही. अरे थांबा जरा, दामा. ए थांबा, येईल बॉक्स आता. ए चला बॉक्स आला, ए चला. काय त्याच्या आईला दमाने, अरे दमाने का काय त्याच्या आईला. ए तो का यो. ए अरे आळीपाळीने घ्याला का लका, एकामेकाच्या उरावर बसताय एकदम वय सगळी. ए अरे एका एकाने घ्याला का काय त्याच्या आईला रे, ह्यांना कुठं न्यावं का नाही असं झालेला का? हे दारू पिली की ह्यांना त्याच्या आईला काय सुचतच नाही. ए गोव्याचं पोलीस लय बेकार आहेत, केस होईल, अवघडच आहे त्याच्या.